नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून आजचा गणित विषयातील भूमिती या घटकातील आपण उपघटक वर्तुळ आणि या वर्तुळावरील पाचवा भाग आज आपण अभ्यासत आहोत. आणि आजच्या या पाचव्या भागामध्ये आपण काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. तर स्क्रीनवर या ठिकाणी मित्रांनो प्रश्न असा आहे की पी केंद्र असलेल्या वर्तुळात जीवा किती आहे, म्हणजे एकूण जीवांची संख्या या वर्तुळामधली मध्ये असणाऱ्या काढायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हे जे वर्तुळ आहे या वर्तुळाचा पी हा केंद्रबिंदू आहे आणि या वर्तुळामध्ये असणाऱ्या जीवांची संख्या ही आपल्याला शोधून काढायची आहे. तर मित्रांनो आपल्याला या वर्तुळामध्ये या काही हे रेषाखंड दिलेले आहेत, तर त्यांना आपण काय करूया, इंग्रजी काही आद्याक्षरांची नावं आपण काय करूया, देऊयात. तर या ठिकाणी ए बी सी डी आणि ई. ओके, आणखी कुठं राहिले आहे का? नाही. तर यानंतर आपण आता काय करूया, तर या आकृतीमध्ये असणाऱ्या जीवांची जी नावं आहेत ती आपण या ठिकाणी लिहून काढूया. ठीक आहे, तर आता जीवांची नावं आपण लिहूया. यामध्ये असणारी जीवा आहेत त्या म्हणजे पहिली जीवा आहे ते आपल्याला ही ए बी ही दिसत आहे. त्यानंतर दुसरी जी जीवा आहे ती आपल्याला या ठिकाणी ही बी सी ही आहे. त्यानंतर ही इथे आपल्याला ई सी ही जीवा आहे. त्यानंतर पुढे पी ए ही जीवा असेल का? नाही, तर ही वर्तुळाची त्रिज्या आहे. त्यानंतर आपल्याला बी डी बी डी हा व्यास आहे आणि विशेष म्हणजे व्यास ही वर्तुळातील सर्वात मोठी जीवा असते, म्हणून बी डी ही देखील जीवा होते. बी डी. आता याच्या व्यतिरिक्त आणखी आपल्याला कुठे काही दिसतंय का, तर नाही. त्यामुळं या वर्तुळात असणाऱ्या ज्या जीवा आहेत या जीवांची संख्या जी आहे ती एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे एकूण जीवांची संख्या चार आहे. काळजीपूर्वक हे प्रश्न आपण सोडवायचे आहेत, कारण हे प्रश्न खूप सोप्या स्वरूपाचे प्रश्न असतात. त्यामुळे चौथ्या क्रमांकाचं जो पर्याय आहे चार, ते या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर आहे. ठीक आहे. हं? यानंतर याच्यासारखाच आणखी एक दुसरा प्रश्न आपण पुढचा पाहूया. तर मित्रांनो या ठिकाणी हा पुढचा प्रश्न असा आहे की पुढील आकृतीत रेषा ए डीचे माप किती? तर मित्रांनो या अशा दोन वर्तुळांच्या आकृत्या एकात एक गुंफलेल्या आहेत आणि ए पासून या डी पर्यंतचं माप हे आपल्याला शोधून काढायचं आहे. या ठिकाणी पर्याय देखील आहेत. पर्याय क्रमांक एक पाच सेंटीमीटर, पर्याय क्रमांक दोन दहा सेंटीमीटर, पर्याय क्रमांक तीन वीस सेंटीमीटर आणि पर्याय क्रमांक चार पंधरा सेंटीमीटर. बरोबर. आता या वर्तुळामध्ये इथे आपल्याला सुरुवातीच्या बी ई ही त्रिज्या आहे आणि त्रिज्येचं माप दिलेलं आहे पाच सेंटीमीटर. बरोबर, हिचं माप आपल्याला दिलेलं आहे पाच सेंटीमीटर. बरोबर. आता बी ई बरोबर पाच सेंटीमीटर, बरोबर आहे. हम्म. तर आता यानंतर आपल्याला इथे पहा बरं, एकाच वर्तुळातील सर्व जे जे त्रिज्या असतात या एकाच मापाच्या असतात, त्यामुळे बी ईचं जर माप आपल्याला पाच सेंटीमीटर दिलं असेल तर साहजिकच बी एचं मापसुद्धा किती होणार आहे, पाच सेंटीमीटर. हम्म? आता बी सी ही देखील काय आहे, या वर्तुळाची त्रिज्या आहे, त्यामुळे हिचं देखील माप होणार आहे पाच सेंटीमीटर. ठीक आहे. आता या बी वर्तुळ केंद्र असणाऱ्या वर्तुळातल्या ज्या त्रिज्या आहेत त्यांची आपल्याला मापं सापडलेली आहेत. आता पुढे आपण दुसऱ्या वर्तुळाचा विचार करूया. दुसऱ्या वर्तुळामध्ये या वर्तुळाचा केंद्रबिंदू सी हा आहे. काय आहे, सी हा केंद्रबिंदू या ठिकाणी आहे. हम्म. त्यामुळे सी बीचं माप किती आपल्याला मिळालेलं आहे, पाच सेंटीमीटर. म्हणजे साहजिकच सी डीचं मापसुद्धा किती असणार आहे, पाच सेंटीमीटर. लक्षात आलं का तुम्हाला? पहा, बी ई ही त्रिज्या आहे, त्यावरून आपल्याला बी एचं माप मिळालं पाच सेंटीमीटर, बी सीचं माप मिळालं पाच सेंटीमीटर. दुसऱ्या वर्तुळामध्ये आपण गेलो, त्याचं वर्तुळ केंद्र आहे सी, सीपासून बीचं माप आहे पाच सेंटीमीटर आणि म्हणून एकाच वर्तुळातील सर्व त्रिज्या ह्या एकाच मापाच्या असतात, त्यानुसार सी डीचं मापसुद्धा किती आहे पाच सेंटीमीटर. आता आपल्याला एपासून डीपर्यंतचं जे अंतर आहे ते आता आपल्याला मोजायचं. तर ए डी बरोबर काय आहे, तर ए बी आहे अधिक बी सी आहे अधिक सी डी आहे, म्हणजेच पाच अधिक पाच अधिक पाच म्हणजेच ए डी बरोबर पंधरा सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आलेलं आहे. त्यामुळे बघा पंधरा सेंटीमीटर पर्याय क्रमांक चार आहे. चौथ्या क्रमांकाचं वर्तुळ हे आपल्याला रंगवायचं आहे. तर अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश परीक्षेमध्ये नक्कीच करण्यात येतो. त्यामुळं अशा स्वरूपाचे प्रश्न आपण देखील वेगवेगळ्या प्रकारचे अशी वर्तुळं काढायची आहेत आणि वेगवेगळ्या अशा प्रकारच्या आकृती देखील काढून पाहायच्या आहेत आणि वर्तुळांच्या ज्या त्रिज्या आणि व्यास यांचा जो गुणधर्म आहे यावर आधारित अशा प्रकारचे प्रश्न आपण सोडवायचे आहेत. आपल्याला हा जर व्हिडिओ समजला नसेल तर परत आपण काय करायचं आहे, बॅकला जायचं आहे, पुन्हा व्हिडिओ दोन तीन वेळा पहा आणि हे प्रश्न समजून घ्या. तर तुम्हाला परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा आणि या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनावर प्रेस करा की जेणेकरून आपल्याला पुढील देखील नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.